का चाललंय बा सुमित्रा तू?
हे मूग धुतले, आता वाळू घातले.
हो
हो
मस्त लागते ना हे असे भाजून खाले.
हो.
ज्याच्या तू आता का बनवातो?
आता भरडून आणतो चक्कीवरून, डाळ बनवून वड्या करतो.
हा वड्या, वड्याची भाजी तू आता खायचीच हो आता तू.
हो हो ना.
भावा बहिणींनो, आता सुमित्रानं आता हे मुंग वाळू घात घातले. आता दुपार आहे, बाप दोन तीन वाजले आहे ना का आत्ता दुपाराचे. उन्हामध्ये वाळू घातले मस्तपैकी. आम्ही गेलो होतो रानामध्ये, मी मो मी केलं वखरण, सुमित्रानं काशे असल्या फन असले. आता व्हिडिओ सुद्धा काढले होते, तुम्हाला माहीतच आहे. आत्ता हा व्हिडिओ काढतो, आत्ता थोड्या वेळाने टाकतो हा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर. तर पाहतो मस्तपैकी, जास्तीत जास्त लाईक करा. जो नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आमचे असेच गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी. आता याच्या मस्त वड्या एक दिवस तुम्हाला दाखवतो, बनवायच्या आहे वड्या. आणि आमचं जे मुख्य चॅनल आहे आमचं कुटुंब व्लॉग्स, या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा भावा बहिणींनो. त्याच्यावर सुद्धा आम्ही मस्त चांगले चांगले आमच्या जीवनावरती व्लॉग दाखवत असतो. झालं नाही?
झाला.
हा, तुला गरमी लागत का तुला? गरमी मी गरमी आहे बा भयानक.
या गरमी लागते आता, लई पाणी पडू नाही ना.
हा, ते भांडे इथे धुवायचे आहे व.
हो,
हो, ते का बाहेर काढून आहे भांडे. हां, तिकडे काल चालली
कपडे धुवायचे आहे.
कपडे धुवायचे का? उन्हामध्येच कपडे धुवायचे वाटते. नाही धुतले तर मग आता तीन वाजता पुन्हा आम्हाला वावरात जायचं आहे. आत्ता किती वाजले बापूला विचारतो का? बापू किती वाजले आत्ता? दोन अकरा झाले म्हणते भावा बहिणीनं. बघा दुपारचं कसं आहे, रन रन तर ऊन आहे आमच्या गावाकडं आत्ता. कसं वाटतं सांगा, तुमच्याकडे कसं आहे आत्ता ऊन? किती तापमान आहे तुमचा, पारा किती भडकला उन्हाचा सांगा. तर हे असं आता आहे आता आमच्याकडलं. आता फोन घ्या आता कसं जीव होत नाही उन्हात जाऊ म्हणून, पण आता जा लागते, उपाय नाही आता, उपाय राहत नाही आता, करावं का मग आता सांगा तुम्ही आता. चला भावा बहिणींनो, बसतो आता येतं. सुमिता धुता कपडे आता. आता का बायाचे काम बाया करतेस आता, काही यात कामाला आता हातभार लावतोच आम्ही. आता कपडे बपडे धुवायला आता कसा वेळ लावू आम्ही हातभार सांगा आता तुम्ही. आता पाणी पितो आता, ताणे लागू नये मस्तपैकी आपल्याला, खूप ताण लागली. आता हे बघ, हे आमचं फ्रीज आहे, पण घे पाहून घ्या कसा वाटला आमचा फ्रीज, सांगा तुम्ही कमेंटमध्ये. इथलं पाणी हे हे पाणी नेतो वावरात, हेवालं पाणी नेतो वावरात आणि हेवालं पाणी पितो. आता पेल्याशिवाय नाही जमत भावा बहिणीनं, पेल्याशिवाय जमत नाही. कशी भयानक अशी उष्णता भाऊ बहिणीनो. हा चांगलं वाटते उन्हातून आलं होतं पाणी पिलं का. सुमित्रा आता का म्हणते कपडे धुत आहे. कपडे धुणं झालं सुमित्राचं का मग आम्हाला तीन वाजता पुन्हा जायचं आहे वावरामध्ये. सुमित्रा येसते काशा पेटो पुटो करते आणि मी आऊ थाकलतो. ओखराच आहे पाण्या पावसाचं लग्न फग्न आहे आमचे, पण जात नाही कारण ते हे काम महत्त्वाचं आहे. मान्सून जवळपास आला आहे, यावर्षी लवकर पाऊस येणार आहे असं म्हणते बाबा, माहीत नाही म्हणताय तसं. आता रास लागते त्या तसं सांगितल्यानुसार ते पटकन आपलं शेती मोकळी झाली आपली वाईन वाहून तर कसं आहे पेरायला बरं आहे ते थोडंसं.
नाव नाव बकऱ्या निघून खाता ते
तेव्हा बकऱ्या खात आहे म्हणते बाबा. आता बकऱ्या खायला लागले आता, बकरीच तसे आहे आमचे का आता ताटवे नाही काही नाही आम्हाला. बा मग आले ते दोन तीन नग ताटवीच नाही बरोबर.
पाहिलं
पाहून घ्या तुम्ही आता ताटवी कशी आहे आता पाहून घ्या.
कोंबडे मोकळे बकरे बांधणार रे हरी नाव नाव सत्यानाश घालून देते आता धूळ मी मारू घातले
मग आता पैशाची आता कमतरता आहे ते. पाय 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 बाबू आता काय म्हणावं आता, हे होत नाही ताटवी. पाहून घ्या आता यातून निघते, हे यातून निघते, पाहून घ्या यातून निघते आता.
ते इकडे बांधतो याने तपणार.
का आता उपाय नाही राहायला. रात्री पुन्हा ती अंगावर चढते पायदा झोपतो तर. काय बाबू चांगले बांधते आले हा हा खाल्ले मुंग फुकट आहे का मुंगचे तेवढे मोठे खाऊन टाकले. बांध चांगल्या प्रकारे बांध. चला मित्रांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मनातल्या शंका ज्या आहेत त्या आम्हाला खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.